छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेचा सन्मान कसा केला ते आपण बघितलं इतिहासामध्ये. आज महिलांच्यावर जे अत्याचार होतात तो अक्षम्य गुन्हा आहे, त्याच्यामध्ये माफी नाही, कोणी त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत महिलांच्या सुरक्षेबाबत कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, सर्वोच्च प्राधान्य. त्यामध्ये मी त्यांना सांगितलं, तुम्हाला काही इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे असेल तर सांगा, आणखीन काही पाहिजे असेल तर सांगा, परंतु कुणाच्याही मुलीच्या किंवा महिलेच्या केसाला पण धक्का लागता कामा नये. या पद्धतीनं सगळ्यांनी वागलं पाहिजे. माझा तर फार वेगळा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. जे नराधम, हे निर्दयी, हे अशा पद्धतीनं जे लोक असतात, जे माणुसकीला काळीमा फासणार आहेत, असली माणसं नाही पाहिजेत. त्यांना फाशी, फाशी, दुसरं काही नाही. फाशी व्हायला वेळ लागतो. फाशी होईपर्यंत असा बंदोबस्त करायचा की परत त्याला तसं करताच आलं नाही पाहिजे. Cut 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 cutting करून टाकायची. या पद्धतीत त्याशिवाय सरळ होणार नाही. हे विकृती आहे हो. एवढ्या सुंदर जगात आईबापांनी जन्माला घातल्यानंतर अरे जगा ना, चांगलं आयुष्य जगा ना, काय कमी आहे? निसर्गाचं संकट आलं तर आम्ही आहोत ना. आता माझ्या विदर्भ मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी चालली आहे, धरणं अतिशय मोठे वाहून म्हणजे तुडुंब भरून वाहताय. आपलं उजनी तुडुंब भरलंय, आपल्या निरेला किती पाणी चाललंय, आपलं वरसगाव पाचशे खडोसला टेमघर भरलंय, तिकडे गुंजवणी, निरा देवघर, भाटघर वीज भरलंय, प्रचंड पाणी. आता जायकवाडी भरत आलंय. एवढा पाऊस, त्याच्यात माझ्या शेतकऱ्याचं नुकसान कुठं? संत्रा गळालाय, संत्र्याचं पीक अडचणीत आलंय, काही ठिकाणी इतर पिकं अडचणीत आली. त्याचे पंचनामे करण्याच्या सूचना सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, विभागीय आयुक्तांना दिलेल्या आहेत, कलेक्टरना दिलेल्या आहेत. काळजी करू नका, SDRF NDRF मधनं व्यवस्थितपणे मदत ही माझ्या अडचणीतल्या शेतकऱ्याला करणं हे आमचं सरकार म्हणून काम आहे. आम्ही कुठंही त्या शेतकऱ्याला अडचणीत ठेवणार नाही. त्याच्यामध्ये जे जे काही त्यांच्याकरता करता येणं शक्य असेल ते ते त्या ठिकाणी करण्याच्या करता आम्ही कसाचाही विचार करणार नाही. त्याबद्दल आपण काळजी करू नका. आज आपल्या इथंही नेहमीपेक्षा पावसाचं प्रमाण जास्त आहे.